श्री स्वामी समर्थ. लवंग कापूर आणि वास्तूशास्त्र. लवंग कापूर घरात ठेवण्याचे वास्तूशास्त्रानुसार फायदे. लवंग मीठ हे स्वयंपाकात अत्यावश्यक असते, पण लवंग कापूर सेंद्रिय मीठ, विशेषतः सेंधव किंवा काळं मीठ घरात ठेवण्याचे काही पारंपरिक आणि तात्विक फायदे सांगितले जातात, विशेषतः वास्तूशास्त्र आणि आयुर्वेदानुसार. खाली त्याचे काही फायदे दिले आहेत. लवंग कपूर घरात ठेवण्याचे फायदे. नकारात्मक ऊर्जा कमी होते. वास्तूशास्त्रानुसार लवंग कपूरचा वापर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यासाठी केला जातो. वास्तुदोष कमी करण्यासाठी कोपऱ्यांमध्ये लहान वाटीत ठेवले जाते. 2. हवा शुद्धीकरण. कपूर आणि लवंग एकत्र जाळल्यास घरातील वास मारतो आणि हवा स्वच्छ होते. जीवाणू, बुरशी यांचा नाश होतो. 3. धनवृद्धी व मानसिक शांतता. श्रद्धेनुसार असे मानले जाते की घरात लवंग कपूर ठेवल्याने लक्ष्मीचा वास होतो, सकारात्मक वातावरण निर्माण होते, त्यामुळे मन शांत राहते. 4. कीटक आणि माशा कमी होतात. लवंग कपूरचा वास डास, माशा आणि काही कीटकांना सहन होत नाही, त्यामुळे ते घरात कमी प्रमाणात राहतात. 5. नैसर्गिक डिओडोरायझर. लहान डबीत थोडं सेंधव मीठ व थोडासा कापूर ठेवून कपाटात किंवा टॉयलेटमध्ये ठेवल्यास दुर्गंधी कमी होते. 6. स्वास्थ्य लाभ. आयुर्वेदानुसार सेंधव मीठ श्वसन प्रणालीसाठी चांगले मानले जाते. काही लोक गरम पाण्यात लवंग व कपूर टाकून वाफ घेतात, जे सर्दी, खोकला यावर फायदेशीर असते. कसं वापरायचं? लहान काचेच्या वाटीत थोडं सेंधव मीठ ठेवा, त्यात 1-2 कापूर ठेवा. हे मिश्रण बाथरूम, बेडरूम, दरवाजाजवळ किंवा कोपऱ्यांमध्ये ठेवा. दर 10-15 दिवसांनी बदलावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.